नमस्कार, मी सविता, Cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बिना पाकाचे आणि मेथी तुपात दुधात न भिजवता कमीत कमी कडवट लागणारे स्त्रियांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असे मेथीचे लाडू बनवणार आहोत. बऱ्याच वेळा मेथीचे लाडू तयार केल्यानंतर खूप कडू लागतात, अगदी खातासुद्धा येत नाही. तर आज मी मेथीचे लाडू कडू झाले तर काय करायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये पुढं सांगितलेलं आहे. आजची रेसिपी खूप सोपी आहे, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाडूसाठी आता साहित्य पाहूया. इथं एक मी तुम्हाला वाटी दाखवली आहे, याच वाटीने आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. वाटीचं वजनी प्रमाण 100 ते 120 ग्राम इतकं आहे. याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. शक्यतो तुपाचं प्रमाण थोडंसं कमीच लागतं. आता यानंतर 1 वाटी इतका डिंक घ्यायचा आहे. डिंक माझ्या मुलांना आवडतो, यासाठी मी प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी गावरान पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तीळ आपल्या हाडांसाठी खूप उपयुक्त असतात व लाडूला खूप छान बाइंडिंग येतं, यासाठी तिळाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता यानंतर पाव वाटी आपल्याला अळीव म्हणजेच हलीम, बरेच जण याला हळीवसुद्धा बोलतात, तर हे खूप स्वस्त असतं व कुठल्याही किराणा माला दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. पाव वाटी इतकं अळीव घेतलेलं आहे. यानंतर पाव वाटीला थोड्याशा कमी मी मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्यांचं प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी करायचं असेल तर केलं तरीही चालेल. आता यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी इतके जवस घ्यायचे आहेत. जवसाला बरेच जण अळशीसुद्धा बोलतात. यानंतर पाव वाटी काळे मनुके, पाव वाटी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट ॲड करू शकता. यानंतर 2 वाट्या किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. यानंतर 2.5 वाटे इतकी खारीक घेतलेली आहे, खारीक पावडर घेतलेली आहे. ही खारीक पावडर मी घरीच तयार केलेली आहे, तुम्ही विकतची वापरली तरीही चालेल. खारीक भाजून मी पावडर तयार केली होती, यामुळे खारीक भाजून घेणार नाही. आता यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढाई ठेवली आहे. यामध्ये आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे. मेथ्या भाजत असताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे व या आपल्याला हलक्या गरम करून घ्यायच्या आहेत. अगदी डाग येईपर्यंत मेथ्या जर का भाजल्या तर कडू लागतील. यानंतर अळीव आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अळीव भाजत असताना हलकं गरम होईल असंच भाजून घ्यायचं आहे. अगदी डाग येईपर्यंत किंवा करपेपर्यंत जर का भाजलं तर लाडूमध्ये याची चव खूप कडवट लागते. आता यानंतर जवस भाजून घेऊया. जवस भाजत असताना मात्र छान फुलेपर्यंत, छान तडतडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं जवस व अळीव आपल्याला साईडला ठेवायचं आहे व मेथ्यासुद्धा साईडला ठेवायच्या आहेत सेपरेट वाटीमध्ये. यानंतर पंपकिन सीड्स भाजून घेऊया. तर हे भाजत असताना छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
यानंतर तीळसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तीळसुद्धा आपल्याला छान तडतडेपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजून झालं, आता यानंतर मनुके भाजून घेऊया. आता हे भाजत असताना यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. तर इथं मी सुरुवातीला 1 ते 2 चमचे इतकं तूप घातलं. हे मनुके छान फुलेपर्यंत आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. मनुके भाजून झाले, आता कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालूया. आता हे तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे व आपण घेतलेला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळत असताना घाई करायची नाही. छान फुलेपर्यंत, आतून छान तळेपर्यंत आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सगळा डिंक तळून घेतला. यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. मेथ्याचे लाडू आहेत यासाठी खोबरं आपल्याला खूप ब्राऊन रंगावरती न भाजता हलकं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याची चव लाडूमध्ये कडवट लागणार नाही. आता त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घातलं. आता ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी इतकं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथं तुम्ही गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं तूप घालून हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत असताना बारीक गॅसवरती छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान याचा सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून झालं, काढून घेऊया. आता इथं माफ करा, मी ड्रायफ्रूट दाखवायला विसरले होते. ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतलं त्याच वाटीने 1 वाटी इतके आपल्याला काजू बदाम घ्यायचे आहेत. अगदी ऑप्शनल आहे, नसेल घालायचे तर नाही घातलं तरीही चालेल. आता सगळं साहित्य आपलं भाजून थंड झालेलं आहे. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे, मेथीचे दाणे घालायचे आहेत. यानंतर जवस व अळीवसुद्धा यासोबत आपल्याला बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला मेथ्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या असतील तर आदल्या दिवशी तुम्ही मेथीची पावडर करून तुपामध्ये भिजवून घेऊ शकता. तर आता इथे पहा, हे मी व्यवस्थित असं मिक्सरला बारीक असं वाटून घेतलं आहे. यानंतर तीळ व पंपकिन सीड्स आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बारीक करून घेताना सोबतच आपण ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून घेणार आहोत. तर आता इथे पहा, व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या लाडूला छान असं बाइंडिंग येईल. आता यानंतर खोबरं व डिंक मी एकत्रच मिक्सरला फिरवून घेणार आहे. खोबरं डिंक फिरवून घेतलं, आता त्यामध्येच आपण भाजून घेतलेले मनुके घालायचे आहेत व हे सुद्धा आपल्याला मिक्सरला अगदी चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. फिरवलेलं सगळं साहित्य एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर आपण साईडला ठेवलेली खारीक पूड घालायची आहे, गव्हाचं पीठ घालायचं आहे भाजलेलं.
आता हे आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण या मेथीच्या लाडूमध्ये गोडंबीसुद्धा वापरतात. जर का तुम्हाला चालत असेल तर वापरली तरीही चालेल. किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळून जाते. तर आता इथे पहा, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यानंतर यामध्ये आपल्याला सुंठ पावडर, यानंतर वेलची पावडर, जायफळ पावडर घालायची आहे. जायफळ पावडर घालत असताना अगदी बेताने घालायची. बऱ्याच वेळा लहान मुलांना याची ॲलर्जीसुद्धा येऊ शकते. आता यानंतर यामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर मऊ गूळ घ्यायचा आहे व केमिकल विरहित गूळ वापरायचा आहे. ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतलं त्याच वाटीने आपल्याला 4 वाट्या किंवा 3.75 वाट्या इतका गूळ घालायचा आहे. आता हा गूळ आपल्याला बारीक चिरून या मिश्रणामध्ये घालायचा आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. याचं कारण असं की मेथी लाडू आहे, कडू तर लागणारच, यासाठी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं तर मुलंसुद्धा खातात. आता हे मिश्रण छान असं आपल्याला मिक्सरला परत बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. बारीक फिरवून घेतल्यामुळे होतं काय, या लाडूला छान असं बाइंडिंग येतं. तर आता इथे पहा, आपण जे तूप घेतलं होतं त्यापैकी माझं 2 चमचे इतकं तूप शिल्लक राहिलेलं आहे. तर सगळं तूप मला लागलं. आता हे मिश्रण मिक्सरला सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतल्यानंतर हे आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे व याचे आपल्याला छोटे छोटे लाडू वळवून घ्यायचे आहेत. मेथीचा लाडू मुळातच उष्ण असतो, यासाठी एक छोटा लाडू खाल्ला तरी पुरेसा होतो. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मेथीचा लाडू कडू झाल्यानंतर काय करायचं, तर खूप जास्त लाडू जर का कडू झाला तर यामध्ये तुम्हाला 2 वाट्या इतकं गव्हाचं पीठ छान तुपावरती भाजून घालायचं आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ जर का घेतलं तर त्यासाठी तुम्हाला 1 वाटी इतका बारीक चिरलेला गूळसुद्धा सोबत घालायचा आहे व हे मिश्रण परत हाताने मिक्स करून मिक्सरला बारीक फिरवून याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर आता इथे पहा, पहिला लाडू आपला छान असा तयार झाला. घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळपास 45 ते 50 लाडू तयार होतात. तर आज मी तुम्हाला एक सिक्रेट ट्रिक सांगणार आहे. जर का हा लाडू खूप जास्त कडू झाला तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता, लाडू अजिबात कडू लागणार नाही. तर आजची ही तुम्हाला सांगितलेली एकदम सिक्रेट टिप आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.